मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. राज्यात सत्ता कोणाचीही येईल, परंतु यामध्ये भाजपा हा सर्वाधिक मोठा पक्ष ठरणार आहे. यामध्ये 288 विधानसभा मतदारसंघांपैकी 152 विधानसभेच्या जागा भाजपा लढवत आहे. विधानसभा निवडणूक 2024 साठी महायुतीतील सर्वात मोठा पक्ष भारतीय जनता पार्टी 288 जागांपैकी 152 विधानसभेच्या जागा लढवत आहे. यामध्ये 76 जागावर भाजपा विजयी होऊन आगामी विधानसभेमध्ये सर्वात मोठा पक्ष ठरेल. याविषयी उमेदवारामध्ये कोणाचा नंबर लागणार आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू.
विधानसभा निवडणूक 2024 साठी महायुतीतील सर्वात मोठा पक्ष भारतीय जनता पार्टीला जागा वाटपमध्ये 288 जागांपैकी 152 जागा मिळालेल्या आहेत. महाराष्ट्रातील सर्वात जास्त जागा भाजपा या पक्षाला मिळालेल्या आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने महायुतीला मोठा धक्का दिला होता. यावेळेस महाविकास आघाडी महायुतीला चितपट करेल की महायुती कमबॅक करेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आपल्या मतदारसंघात कोणता उमेदवार निवडून येईल, कोणाची जास्त हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भारतीय जनता पार्टीला मिळालेल्या 152 जागांपैकी किती जागांवर भाजपाचे उमेदवार निवडून येतील हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर सर्वात पहिला मतदारसंघ आहे नंदुरबार. नंदुरबारमधून भारतीय जनता पार्टीचे विजयकुमार गवित हे आपल्याला विजय होताना दिसत आहेत. यापुढचा मतदारसंघ आहे धुळे ग्रामीण. धुळे ग्रामीणमधून बीजेपीचे राघवेंद्र बाडणे हे विजय होताना आपल्याला दिसत आहेत. यापुढचा मतदारसंघ आहे धुळे सिटी. धुळे सिटीमधून आपल्याला अनुप अग्रवाल हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजय होताना दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे सिंदखेडा. सिंदखेडामधून जयकुमार रावल हे बीजेपीचे उमेदवार विजय होत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे श्रीपूर. श्रीपूरमधून काशीराम पावरा हे भारतीय जनता पार्टीकडून विजय होताना आपल्याला दिसत आहेत. यापुढचा मतदारसंघ आहे रावेर. रावेरमधून आपल्याला अमोल जावळे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजय होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे भुसावळ. भुसावळमधून संजय सावकारे हे बीजेपीचे उमेदवार आपल्याला विजय होताना दिसणार आहे. यापुढचा मतदारसंघ आहे जळगाव सिटी. जळगाव सिटीमधून सुरेश बोले हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजय होताना आपल्याला दिसत आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे चाळीसगाव. चाळीसगावमधून मंगेश चव्हाण हे भारतीय जनता पार्टीकडून विजय होताना आपल्याला दिसत आहेत. यापुढचा मतदारसंघ आहे जामनेर. जामनेरमधून गिरीश महाजन हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजय होताना आपल्याला दिसणार आहे. पुढचा मतदारसंघ आहे मनकापूर. मनकापूरमधून आपल्याला चैनसुख संचेती हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजय होताना आपल्याला दिसणार आहे. यापुढचा मतदारसंघ आपण बघणार आहे खामगाव. खामगावमधून आपल्याला आकाश फणकर हे भारतीय जनता पार्टीकडून विजय होताना दिसत आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे जळगाव जामोद. या मतदारसंघातून संजय कुटे हे भारतीय जनता पार्टीकडून विजय होताना आपल्याला दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आपण बघणार आहे अकोट. अकोटमधून आपल्याला प्रकाश भास्कर काळे हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजय होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आपण बघणार आहे अकोला ईस्ट. अकोला ईस्ट मधून रणधीर सावरकर हे भारतीय जनता पार्टीकडून विजय होताना आपल्याला दिसत आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे मूर्तिजापूर. मूर्तिजापूर मतदारसंघातून आपल्याला हरीश पिंपळे हे भारतीय जनता पार्टीकडून विजय होताना आपल्याला दिसत आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे मेलघाट. मेलघाटमधून आपल्याला केवलराम काळे हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजयी होताना दिसत आहे. यानंतरचा मतदारसंघ आपण बघणार आहे अचालपूर. अचालपूरमधून आपल्याला प्रवीण त्यादे हे भारतीय जनता पार्टीकडून विजय होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आपण बघणार आहे मोर्शी. मोर्शीमधून आपल्याला उमेश येवलकर हे बीजेपीचे उमेदवार आपल्याला विजय होताना दिसत आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे नागपूर साऊथ वेस्ट. नागपूर साऊथ वेस्ट मधून आपल्याला भारतीय जनता पार्टीचे Devendra fadnavis विजय होताना दिसत आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे नागपूर साऊथ. नागपूर साऊथ मधून आपल्याला मोहन माटे हे भारतीय जनता पार्टीकडून उमेदवार विजय होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे नागपूर ईस्ट. नागपूर ईस्ट मधून आपल्याला कृष्णा खोपडे हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजय होताना दिसत आहे. यानंतरचा मतदारसंघ आपण बघणार आहे नागपूर सेंट्रल. नागपूर सेंट्रल मधून आपल्याला प्रवीण दाटके हे भारतीय जनता पार्टीकडून विजय होताना दिसत आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे नागपूर वेस्ट. नागपूर वेस्ट मधून आपल्याला सुधाकर कोहाळे हे विजय होताना दिसत आहेत. यापुढचा मतदारसंघ आपण बघणार आहे तिरोरा. तिरोरामधून आपल्याला विजय रहांगडाले भारतीय जनता पार्टीकडून विजय होताना दिसत आहे. यापुढचा मतदारसंघ आहे गोंदिया. गोंदियामधून आपल्याला विनोद अग्रवाल हे भारतीय जनता पार्टीकडून विजय होताना दिसणार आहेत. यापुढचा मतदारसंघ आपण बघणार आहे भोकर. भोकरमधून आपल्याला श्रीजया अशोक चव्हाण या भारतीय जनता पार्टीकडून विजय होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे मुखेड. मुखेडमधून आपल्याला तुषार राठोड हे बीजेपीचे उमेदवार विजय होताना दिसत आहेत. यापुढचा मतदारसंघ आहे गंगापूर. गंगापूरमधून आपल्याला प्रशांत बंब हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजय होताना दिसत आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे बगलान. बगलानमधून आपल्याला दिलीप बोरसे हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजय होताना दिसत आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे चांदवड. चांदवडमधून आपल्याला राहुल आहेर हे भारतीय जनता पार्टीकडून विजयी होताना दिसत आहेत. यापुढचा मतदारसंघ आहे नाशिक ईस्ट. नाशिक ईस्ट मधून आपल्याला राहुल ढिकळे हे भारतीय जनता पार्टीकडून उमेदवार विजय होताना दिसत आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे नाशिक वेस्ट. नाशिक वेस्ट मधून आपल्याला सीमाताई हिरे या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजय होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आपण बघणार आहे विक्रमगड. या मतदारसंघातून आपल्याला हरिश्चंद्र भोये हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजय होताना दिसत आहे. यानंतरचा मतदारसंघ आपण बघणार आहे नालासोपारा. या मतदारसंघातून बीजेपीचे राजन नाईक हे विजय होताना आपल्याला दिसत आहेत. या पुढचा मतदारसंघ आहे वसई. वसईमधून आपल्याला स्नेहा दुबे या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार विजय होताना दिसत आहे. यानंतरचा मतदारसंघ आपण बघणार आहे मुरबाद. मुरबादमधून आपल्याला किसन राठोड हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजय होताना दिसत आहेत. या पुढचा मतदारसंघ आहे उल्हासनगर. उल्हासनगरमधून आपल्याला कुमार ऐलानी हे भारतीय जनता पार्टीकडून विजय होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आपण बघणार आहे कल्याण ईस्ट. कल्याण ईस्ट मधून सुलभा गायकवाड या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजय होताना आपल्याला दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे डोंबिवली. डोंबिवलीमधून आपल्याला रवींद्र चव्हाण हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजय होताना दिसत आहेत. या पुढचा मतदारसंघ आहे मीरा भाईंदर. मीरा भाईंदर मधून आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या नरेंद्र मेहता हे विजय होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आपण बघणार आहे ठाणे. ठाणेमधून आपल्याला संजय केळकर हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजय होताना दिसत आहे. या पुढचा मतदारसंघ आपण बघणार आहे ऐरोली. ऐरोलीमधून आपल्याला गणेश नाईक हे बीजेपीचे उमेदवार विजय होताना दिसत आहे. या पुढचा मतदारसंघ आहे बोरिवली. बोरिवलीमधून आपल्याला भारतीय जनता पार्टीचे संजय उपाध्याय हे विजय होताना दिसत आहे. यानंतरचा मतदारसंघ आपण बघणार आहे दहिसर. दहिसरमधून आपल्याला मनीषा अशोक चौधरी या भारतीय जनता पार्टीकडून विजय होताना दिसत आहे. या पुढचा मतदारसंघ आपण बघणार आहे मुलुंड.
मुलुंडमधून आपल्याला मिहीर कोटेचा हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजय होताना या ठिकाणी दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आपण बघणार आहे कांदिवली ईस्ट. या मतदारसंघातून आपल्याला अतुल भातखळकर हे विजय होताना दिसत आहे. या पुढचा मतदारसंघ आहे चारकोप. चारकोपमधून योगेश सागर हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आपल्याला विजय होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आपण बघणार आहे गोरेगाव. गोरेगावमधून विद्या जयप्रकाश ठाकूर या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आपल्याला विजय होताना दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आपण बघणार आहे अंधेरी ईस्ट. अंधेरी ईस्टमधून आपला अमित सातम हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजय होताना दिसत आहे. यानंतरचा मतदारसंघ आपण बघणार आहे विलेपार्ले. विलेपार्लेमधून आपल्याला पराग अलवानी हे उमेदवार.